शिवछत्रपती महाराज ग्रामविकास योजना, उद्योजकता विकास, कृषी व सामाजिक उपक्रम, शाळा, कॉलेज व विद्यापीठ येथे विद्यार्थ्यांसाठी रोजगार, स्वयंरोजगार, सहकार संदर्भात जनजागृतीकरण करण्यासाठी विविध विषयांवर शिवसेना अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेना महासंघ यांच्या वतीने सुभेदारी विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून चर्चा करीत सविस्तर माहिती देण्यात आली.
पूर्वी शिवउद्योग सेना जी होती ती राज ठाकरेंकडे होती. आता हा जा महासंघ आहे, गेले सहा महिन्यापासून आम्ही शिंदे साहेबांसोबत आहोत आणि त्याच्या आधी
काय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले.
होय.
ठिकाणी आम्ही विदर्भाचा दौरा पूर्ण करून आलोय. आज आम्ही या ठिकाणी मराठवाड्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी घेतली आहे. त्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्यामधलं कामकाज, त्या जिल्ह्यातल्या अडीअडचणी या संदर्भामध्ये पत्रकार परिषदेनंतर बैठक घेऊन आम्ही त्यांच्याकडनं आढावा घेतो आहे आणि तो आढावा घेऊन भविष्यामध्ये आम्ही एक राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा घेणार आहोत, त्यानंतर विभागीय पातळीवरती कार्यशाळा घेणार आहोत आणि त्या कार्यशाळेनंतर जिल्हा स्तरावरती कार्यशाळा घेणार आहोत. या तिन्ही कार्यशाळेच्या माध्यमातून उद्योग, व्यवसाय, सहकार क्षेत्रातल्या काय काय संधी आहेत, कुठे कुठे आहे याची माहिती देणार आहोत आणि जी जी मंडळी ह्या उद्योग व्यवसायामध्ये येऊ इच्छिते त्यांना त्या त्या क्षेत्रातली जी तज्ज्ञ मंडळी आहे ती राष्ट्रपतीहून एस्टॅब्लिश झाली आणि मग गेले की काय
Maharashtra त न येता ते गुजरातला गेले हे तर तुम्हाला मान्य आहे की नाही?
नाही. बेसिकली एक गोष्ट लक्षात घ्या, ॲग्रीमेंट करणं म्हणजे उद्योग सुरू होत नाही. मी स्वतः देखील एक उद्योजक आहे. उद्योजकाची साधी सरळ भूमिका असते, जे राज्य शासन किंवा जे राज्य सरकार आपल्याला जास्तीत जास्त उद्योगांना संधी देतं त्या ठिकाणी उद्योजक त्या जातो. आजही Maharashtra मध्ये जे नवीन उद्योग येत आहेत त्यामध्ये सगळ्यात जास्त उद्योग विदर्भामध्ये जात आहेत, कारण विदर्भासाठी शासनाने स्वतंत्र एक योजना डेव्हलप केलेली आहे. सरांनी जो मुद्दा काढला की शिवसेनेच्या माध्यमातून इंडस्ट्रीमध्ये काय झालं, तर शेंद्रासारखी पंचतारांकित एम I D C शिवसेनेने सुरू केली आहे. शिवसेनेच्याच काळामध्ये ती एम I D C सुरू झाली, तिचं भूमिपूजन शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. अनेक उद्योजक उद्योग तिथे सुरू झाले. आता करोनाच्या काळामध्ये किंवा जगातील अनेक घडामोडींमुळे उद्योग क्षेत्रामध्ये प्रचंड बदल झालेले आहेत, त्यामुळे ह्या उद्योगामध्ये होतात. आता जसं तुम्ही उद्योग पळवल्याचं सांगता तसं वाढवण बंदरही युतीच्या काळामध्ये Maharashtra त सुरू झालं आहे. एक लाख लोकांना रोजगार तिथे मिळेल अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे तुम्ही सांगतात की वीस हजार कामगार इथे कमी झालेत, पण एक लाख कामगार नव्यानं तिथं क्रिएट होत आहेत. परवा दिघीमध्ये एम I D C नव्यानं Dighi M I D C सुरू केली आहे, तिचं डिक्लेरेशन झालं आहे, ॲक्विजिशन सुरू झालं आहे.
इकडे वाढवणचा इथे काय फायदा आम्हाला?
त्यामुळे Maharashtra मधल्या प्रत्येक भागामध्ये हे काम होत आहे.
मराठवाड्याला काय फायदा आहे?
अहो.